मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मुरांबा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की साई आता या आपल्या पंकजच्या घरी आलेला असतो. त्यावेळेस आता इकडे ही रमाची मावशी जी असते ती रमाची मावशी या साईला बघते आणि बोलते की तुम्ही कोण आहे. त्यावेळेस इकडे आता हा साई लगेच बोलतो की अहो मी इथे अक्षय रावणबरोबर आले होतो ना. त्यावेळेस इकडे ही जी काही मावशी असते ती बोलते की अहो तुम्ही असं काय करताय, आमच्या जावई बापूंना काही झालं का, असं पण मावशी ही या साईंना विचारते. तेवढ्यामध्ये आता साई बोलतो की अहो ती रमा कोण आहे तुमची. त्यावेळेस इकडे ही जी काही मावशी असते ती बोलते की अहो रमा माझी भाची आहे. इकडे आता रमाने ह्या अभयला चांगल्याच फास्टमध्ये उड्या मारण्यासाठी सांगितलेलं असतं आणि अभयसुद्धा रमाच्या सांगण्यानुसार खूप काही उड्या मारत असतो. त्यानंतर आता ह्या अभयला चक्कर येऊ लागते. आता रमा बोलते की हो का, चक्कर येते का तुम्हाला. त्यावेळेस इकडे आता रमा ही या अभयला बोलते की आत्ता जसं तुमचं डोकं फिरलंय ना तसा मेंदूसुद्धा इतका फास्ट फिरत असतो. तुम्ही जो काही वेळ इकडे तिकडे घालवता ना तो जर अर्थाला दिला तर काय होईल, असं पण इकडे रमा ही या अभयला बोलते. आता अभय रमासमोर हात जोडतो आणि अभय हा रमाला बोलतो की खूप भयंकर आहे हे. आता रमा ही अभयला बोलते की हो का, मग याच्या अगोदर नव्हतं कळत का. तर अभय लगेच बोलतो की हो ना, खूप टेन्शनचं काम आहे, माझा मेंदू इतका काही थकलेला आहे. तेवढ्यामध्ये रमा बोलते की आता तुम्ही एक एक मिनिट करून असं दिवसभरामध्ये किती मिनिट वाया घालवता याचा विचार कधी केला का, हेच मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं, असं पण इकडे ही रमा आपली ह्या अभयला बोलत असते. तेवढ्यामध्ये अभय बोलतो की हो ना रमा, अगं बाबासुद्धा खूप मोबाईलमध्ये वेळ वेस्ट करतात. तेवढ्यामध्ये रमा लगेच बोलते की हा जो काही वेळ आहे ना तो त्यांनी जर त्यांच्या नातीबरोबर, फॅमिलीबरोबर आणि पिकनिकच्या तिथे गेल्यावर आपल्या कुटुंबासोबत जर घालवला तर काय होईल, कोण काही कळत नाही, सध्या सर्व लोक मोबाईलमध्येच टाईम वेस्ट करत असतात, असं रमा ही अभयला बोलत असते. तेवढ्यात पार्वती आजी तिथे येते. पार्वती आजी लगेच बोलते की आता मला एक म्हणायचं, हे जे रमाला कळतं नाही बाकीच्यांना कुणाला कळत नाही, असं पण आई आजी ही रमाला बोलते. त्यानंतर रमा बोलते की चला आता आपण कामाला लागूयात. आता रमा लगेच उठते. अभय हा आई आजीला बोलतो की चल आजी मी पण कामाला लागतो, असं म्हणत अभय आपल्या रूममध्ये जातो. इकडे आजी ह्या बसलेल्या असतात. तेवढ्यात मोबाईल समोर घेऊन आजी आता मोबाईलमध्ये टाइम वेस्ट करत असतात. आता अभय हा थोडासा वळून बघतो तर आजीने मोबाईल काढून बघितलेला असतो. तेवढ्यामध्ये रमा ही वळून बघते तर तेच सुरू असतं. आता रमा व अभय पुन्हा आजीजवळ येतात आणि आजीला लगेच बोलतात की आजी काय सुरू आहे नेमकं, तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही करायचं असं, आणि तुम्ही असं मोबाईल बघता ना त्यामुळे खूप टाइम वेस्ट होतोय.
अहो आजी लगेच बोलते की मी स्टॉक मार्केट बघते, बाकी काही नाही. त्यावेळेस इकडे आता ही रमा बोलते की अहो स्टॉक मार्केट इकडे सुद्धा बघता येतं, या पेपरमध्ये बघा ना, कशाला तो मोबाईल बघता, असं पण रमा ही या आई आजीला बोलत असते. त्यानंतर आता रमाला तिथून जाते तर इकडे आई आजी बोलते की कोण कोणाची सासू आणि कोण कोणाचं काय काही सांगता येत नाही, असं पण आजी ह्या बोलत असतात. दुसरीकडे आता देविका ही रूममधून खाली येत असते आणि नील हा मोबाईल बघत असतो. त्यानंतर आता देविका ही नीलला बोलते की तिला वकिलाकडे कसं घेऊन जायचं, ती तर काही खात पीत नाही, असं पण ही देविका आता नीलला बोलत असते. त्यावेळेस आता नील बोलतो की आपली माई खूप आगाऊ मुलगी आहे, मला एक म्हणायचं, माई खूप डेंजर मुलगी आहे, परंतु रमा खरोखर खूप चांगली मुलगी आहे, खूप समजूतदार आहे. तिचं फक्त सुरुवातीला जे काही सुरू असतं ते अगदी वेगळे सुरू असतं आणि ती तिच्या मनाला जसं वाटेल तसंच करत असते. त्यानंतर आता नील हा देविकाला बोलतो की तू तिचं टेन्शनच घेऊ नको, तिला जसं करायचं तसं करू दे, अजिबात काही बोलूच नको, असं पण आता नील ह्या देविकाला बोलत असतो. त्यानंतर आता हा जो काही नील आहे तो ह्या देविकासमोर खूप प्रेमाने आलेला असतो आणि देविकाला बोलतो की मला एक सांग, तुझी काय खायची इच्छा आहे बरं, मग मी तुला ते खायला देतो, असं पण आता हा नील जो आहे तो ह्या देविकाला खूप प्रेमाने विचारत असतो. तर आता इकडे आई आजी ह्या रमाचा फॉर्म भरत असतात तेव्हा आई आजी तो फॉर्म भरून देतात, तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो. अक्षय रमाला बोलतो की रमा तू का तुझ्या हाताने हा फॉर्म भरला नाही? त्यावेळेस इकडे आता ह्या आई आजी बोलतात की मीच भरला अरे फॉर्म, तिला काही कळत नव्हतं असं असं पण इकडे आई आजी मध्येच लगेच बोलते. अक्षय ह्या रमाला त्या फॉर्मवर सही करण्यासाठी सांगतो. तर आता रमा बोलते की अहो करते सही, थांबा मी चेक करत होते व्यवस्थित सर्व भरलं की काय. तेवढ्यामध्ये अक्षयच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता अक्षय तो फोन बघत असतो. इकडे रमा आणि आई आजी दोघी एकमेकींकडे बघत राहतात. त्यानंतर आता रमा ही हळूच ह्या आजीला बोलते की कितीही ट्राय केलं की मी माही नाहीच आहे, मी रमा आहे, असं पण रमा ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे साई ही इकडे ह्या आपल्या पंकज दादाच्या घरी असते. तर इकडे ह्या मावशी बोलतात की रमा इथे आली होती त्या दिवशी, तर साई बोलतो की नेमकं काय सुरू आहे. तेवढ्यामध्ये आता रमाची आई तिथे येते आणि या मंगलवर खूप भडकते आणि मंगलला बोलते की मंगल तुझं काय सुरू आहे नेमकं? अगं आमच्या मंगलाला थोडा जास्त बोलायची सवय आहे, त्यामुळे हे असे प्रॉब्लेम होतात, बाकी काही नाही, असं पण इकडे ही रमाची आई आपल्या ह्या साईला सांगत असते. त्यानंतर आता रमाची आई या साईसमोर हात जोडते आणि बोलते की तुम्ही आत्ताच्या आता इथून निघा. तर साई बोलतो की ठीक आहे निघतो मी. आता साई लगेच या मंगलच्या घरातून बाहेर पडतो. आता ही रमाची आई जी आहे ती कावेरी खूप रागाने ह्या मंगलाकडे बघते आणि दरवाजा लॉक करून घेते आणि ह्या मंगलला बोलते की तुला काही समजतंस का?
अगं अनोळखी माणसांशी बोलायची काय गरज आहे तुला? ते जर आपल्या ओळखीचे नाही तर रमाबद्दल काय बोलत होती तू त्यांच्याशी? एक तर ते जावई बापूंचे मित्र आहे. त्यावेळेस इकडे ही मंगल बोलते की अगं आपली रमा जर जिवंत असेल तर. नंतर इकडे ही कावेरी बोलते की त्यांनी जर ह्या जावई बापूंना आपल्या रमाबद्दल काही सांगितलं तर काय करायचं, किती मोठा प्रॉब्लेम होईल. दुसरीकडे आता ही रमा जी असते ती खुर्चीवर बसलेली असते, तिचे हातपाय बांधलेले असतात, ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते, आता काय करावं आणि काय नाही. त्यावेळेस आता रमा खूप मोठमोठ्याने मला पाणी हवंय पाणी हवंय अशी आवाज देत असते आणि रमाला कोणी पाणी द्यायला तयार नसतं. ती खूप आपले हातपाय सोडण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता रमा ही आपले हातपाय सोडवण्यासाठी खूप हालचाल करत असते, परंतु तिला काही तिचे हातपाय सोडता येत नसतात. दुसरीकडे जी माई म्हणून आलेली असते ती माई इकडे रोडवरती आलेली असते, तेव्हा एक लेडीज कॉन्स्टेबल ती तिथे असते. ती बोलते की अगं तू कुठे फिरतेस इकडे? तर ती कॉन्स्टेबल जी असते ती ह्या रमाचा हात पकडते आणि रमाला बोलते की तू तर पळून आली की काय, तुला आश्रममध्ये नेऊन सोडलं होतं ना नील सरांनी? त्यावेळेस रमा बोलते की अहो असं काय बोलता काही पण, नील शेलार सरांनी कुठे टाकलं होतं मला, कुठे काही पण कसं बोलता, असं पण रमा ही त्या लेडीज कॉन्स्टेबलला बोलते. अगं नील सरांच्या ऑर्डरमुळेच तुला जेलमध्ये पाठवलं होतं, आहे का नाही मला नाही माहीत, तुला आठवते का नाही ह्या गोष्टी, असं पण ही लेडीज कॉन्स्टेबल ह्या रमाला विचारत असते. त्यानंतर आता रमा ही थोडा विचार करू लागते की नेमकं हे काय होतंय. आता रमा म्हणजे ही माईच असते, परंतु आता ते ती आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. मित्रांनो, जिथे ही रमा किडनॅप झालेली असते तिथे आता माई गेलेली असते आणि सर्व सत्य समजलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो आता ही जी काही माई आहे ती रमाला भेटण्यासाठी आलेली असते आणि तिथे मात्र अक्षय जो असतो तो अक्षय इकडे झोपलेला असतो. आता ही माई जी असते ती समोर असते, तर तिला रमा विचारते की तू तर माझ्यासारखीच दिसते ग. त्यावेळेस इकडे माई बोलते की त्यामुळेच खूप मोठा प्रॉब्लेम झाला, मी तू रमा म्हणून मी तुझ्या घरी गेले आणि अक्षय बरोबर राहिले. त्यावेळेस इकडे आता रमा ही विचारते की खरोखर माझ्या अक्षयने लग्न नाही केलं का? तरीही रमा जी म्हणजे माई जी असते ती बोलते की नाही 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 केलं अक्षयने लग्न. आणि हे ऐकून रमाला खूप आनंद होतो. रमा बोलते की खरोखर अक्षय हा माझाच आहे आणि तो माझ्यावरच प्रेम करतो, असं पण ही रमा या माईला सांगत असते. तर माईला सुद्धा खूप आनंद होतो. इकडे अक्षय जेव्हा झोपलेला असतो तेव्हा अक्षय हा आपल्या मनाशी बोलतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला आज रमाचा आवाज असा कानावर पडल्यासारखा का वाटतो, असा हा या अक्षयला प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो आता जे काही माई आणि रमाचं जे सत्य आहे ते दोघींना एकमेकींना तर समजलेलं आहे. आता पुढे नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मुरांबा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.